नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले निरांजन ठेवण्यासाठीची महिरप आणि रांगोळी बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आपल्याला ही निरांजन ठेवण्यासाठीची रांगोळी बनवण्यासाठी लागणार आहे 6 नंबरचे लाल मोती लागणार आहेत, 6 नंबरचे पांढरे मोती, तंगूस, सुई आणि कात्री लागणार आहे. चला तर आपण बनवूया. आता सुरुवातीला आपण 6 मोती घेतलेले आहेत लाल तंगूसमध्ये होऊन आणि त्याचं गोल करून घ्यायचं आहे. नेहमीसारखं 6 मण्यांचं गोल करून घ्यायचं आहे. 6 मण्यांचा आपण गोल करून घेतलेला आहे. आता परत 5 मोती घालायचे आहेत, लाल मोतीच घालायचे आहेत 5. आता हे 5 मोती आपण घालून घेतले आणि त्या खालच्या ह्याच मोतीमधून सुई काढायची, म्हणजे आपण ज्या सुरुवातीला ज्या मोतीमधून सुई काढली होती बाहेर. आता इथं पण 6 मण्यांचं गोल तयार. आता हे 2 गोल झालेले आहेत खालच्या बाजूला. आता वरच्या बाजूला आपल्याला चार पांढरे मोती घालायचे आहेत. 4 पांढरे मोती घेतले आपण आणि ह्या खालच्या दोन मधल्या मोतीमधून सुई काढायची आहे. म्हणजे वरच्या बाजूला एक गोल तयार झालेला आहे, 6 मण्यांचंच आहे. 4 पांढरे आणि खालचे 2 लाल असे एकूण 6 मण्यांचं झालेलं आहे. आता आपल्या वरच्या बाजूला परत ह्या 2 पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आहे आणि इथं 5 मोती घ्यायचे आहेत पांढरे. हे 5 मोती आपण घेतलेले आहेत आणि परत ह्याच पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. इथं पण 6 मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची आहे सुई आणि इथं 4 मोती घालायचे आहेत. ओढून घ्यायचं आहे चांगलं. आता इथं 4 मोती घालायचे आहेत पांढरे आणि परत ह्याच पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे इथं पण 6 मण्यांचं गोल तयार झालेला आहे. खाली 2 झाले, मध्ये एक गोल झाला आणि वरच्या बाजूला परत 2 गोल घेतले. आता परत आपल्याला वरच्या बाजूला घ्यायचं आहे. आता इथून तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची आपण आणि इथं परत 4 मोती घालायचे आहेत पांढरे. 4 मोती घेऊन परत खालच्या 2 मोतीमधून सुई काढायची आहे.
आता सुई आपल्याला वरच्या दोन मोतीमधून काढायची आहे पांढऱ्या, आणि इथे एक लाल मोती घालायचा, एकच घालायचा आहे लाल मोती. आता आपली वायर ह्या मोतीमधून आलेली आहे, मग आपण लाल मोती घेतल्यानंतर त्याच्या पुढच्या मोतीमधून घ्यायची, म्हणजे इथे लाल मोती व्यवस्थित बसतो. आता इथं ते घेऊन आपण इथं गाठ मारून घेऊया. ओढून घ्यायचं आहे चांगलं. गाठ मारल्यानंतर परत दुसऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि मग दोरा कट करायचा आहे. आता ही गाठ मारून आपण पुढच्या मोतीमधून सुई काढली आणि ओढून घेतलं की ती गाठ जी घातलेली असते आपण ती त्या पुढच्या मोतीमध्ये जाऊन बसते, म्हणजे सुटण्याची भीती नाही आहे आपल्याला. तर इथं कट करून घेऊया दोरा. आता हा एक भाग तयार झालेला आहे. असे आपण एकूण 6 भाग करून घेऊयात. आता आपण हे 6 भाग करून घेतलेले आहेत. आता हे 6 भाग आपण जोडून निरांजन ठेवण्यासाठीची रांगोळी बनवायची. आता हे 2 भाग घेताना सुरुवातीला आपण सुई आपल्याला ह्या मधल्या मोतीमधून सुई काढायची आहे, ओढून घ्यायचं आहे चांगलं. हे खालच्या 2 मोतीमधून आता ही जी शेवटची मोती आहे ही ह्या मोतीमध्ये सुई घेतली आपण आणि इथं 2 पांढरे मोती घ्यायचे. थोडं जोडताना लक्ष द्यायचं आहे आपल्याला. आणि इकडच्या ह्या मोतीमधून सुई काढायची वरच्या बाजूने. आता इथं 2 मोती घातले आपण. आता इथं खाली मोती घालायची नाही आहे, फक्त सुई काढायची आपल्याला त्याच मोतीमधून परत आणि असं जोडून घ्यायचं आहे. फक्त वरच्या बाजूला 2 मोती घातलेले आहेत आपण. आता हे जोडून घेतल्यामुळे हा आकारमधला गोल येत जातो. आता सुई आपल्याला ह्या तिसऱ्या मोतीपर्यंत घ्यायची आहे पांढऱ्या. आता इथं 2 मोती घ्यायचे आहेत आपल्याला, 2 पांढरे मोती घ्यायचे आहेत. हे 2 मोती आणि खालची 4 मोती आहेत. आता ह्या मोतीमधून सुई काढायची आहे, ह्या पांढऱ्या मोतीमधून, म्हणजे इथं 6 मण्यांचं गोल तयार झालेलं आहे. आता सुई परत खाली घ्यायची आपल्याला. आता दुसरा 2 जे पांढरे मोती आपण घातले होते त्याच्यात त्या मोतीमध्ये सुई घ्यायची. आता हे 2 मोती आपण जोडताना घातले होते त्याच्यातला हा गोल झालेला आहे एकीकडचा, आणि ह्या मोतीमध्ये सुई घ्यायची परत, आणि इथं परत 2 मोती घालायचे.
आता हे ह्या दुसऱ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इकडं पण 6 मण्यांचं गोल तयार होईल. इकडे आणि इकडे 2 6 मण्यांचे गोल तयार झालेले आहेत. आणि जोडताना आपण फक्त 2 मोती घातलेले आहेत. 2 मोती घातल्यामुळे हा मधला आकार गोल येत जातो. आणि आता इथंपर्यंत घ्यायची सुई, सुई तशीच घ्यायची आपल्याला, तर शेवटच्या लाल मोतीपर्यंत सुई घ्यायची. आता ह्या मोतीमध्ये आपण सुई घेतलेली. आता आपल्याला तिसरा भाग जोडायचा आहे. इथं घेतली सुई आपण. आता इथं घेताना आपण आता इथं खालच्या बाजूनी मोती घेतला नव्हता इकडं, इथं पण तसंच करायचं आहे. खालच्या बाजूनी फक्त सुई काढायची इकडच्या मोतीमधून, इथं मोती नाही घालायचं आहे आपल्याला, फक्त वरच्या बाजूला 2 मोती घालायचे. इथं कसे आपण 2 मोती घातले होते तसेच इकडं पण 2 मोती घालायचे आणि सुई परत ह्या बाजूनी काढायची अशी. फक्त 2-2 मोती आपण वरच्या बाजूला घातल्यामुळे मधला आकार गोल येत जातो. आणि परत इथं ह्या पांढऱ्या मोतीमधून काढायची सुई आणि इथं परत 6 मण्यांचं गोल करण्यासाठी आता 2 मोती घालायचे. आपण अगोदर पण असं बघितलेला आहे व्हिडिओ, पण तिथं मधला आकार तो षटकोनी येतो, पण आपण इथं आता गोल आकार घेणार आहोत. आता इथं 6 मण्यांचं गोल तयार होतं. आता सुई आपल्याला इकडं करायचं आहे म्हणून परत तिथंपर्यंत घेऊन जाऊया सुई आपण. अतिशय सुंदर दिसते ही डिझाईन, म्हणजे बाजूनी पूर्ण चांदणीचा आकार होतो आणि मध्यभागी गोल आकार येतो. आता परत ह्या लाल मोतीमधून काढायची सुई आणि वरच्या 2 पांढऱ्या मोतीमधून काढायची. आता इथं परत 2 मोती घालायचे आणि इकडच्या पांढऱ्या मोतीमधून हे जो पांढरा मोती आहे इकडचा पांढऱ्या मोतीमध्ये ते 6 मण्यांचं गोल झालेलं आहे. आता तिकडच्या मोतीमधून करायचं आहे. म्हणजे आपण वरच्या बाजूला ते 2 मोती घातले तिकडे प्रत्येक ठिकाणी 6-6 मण्यांचं गोल तयार करायचं आहे. आता हे तिसरा भाग आपण जोडून घेतलेला आहे. आता परत तसंच पुढे घेऊन जायचं आहे. आता सुई आपल्याला पूर्ण इथंपर्यंत घेऊन जायची. फक्त मधला भाग गोल येणार आहे आपलं आपण केलेलं. जेव्हा स्टारची आपण रांगोळी बनवतो तेव्हा मधला भाग असा त्रिकोणी येत, षटकोनी येत असतो, पण इथं आपण गोल बनवतोय. आता परत हे शेवटच्या मोतीमध्ये घेतली. आता हे 3 भाग कसे जोडले तसेच आपण अजून बाकीचे 3 भाग जोडून घेऊया.
आता हे जोडताना पण आता सुई आपली खालच्या डायरेक्शननी आहे म्हणून इथून फक्त सुई काढायची, तर मोती घालायचं नाही आहे दोन्हीमध्ये, आणि वरच्या बाजूला फक्त मोती घालायचं आहे. तर वरच्या बाजूला घेऊयात मोती. तर परत ह्या मोतीमधून इकडच्या मोतीमधून सुई काढायची. आता इकडं कसं बनवलं आपण तसंच हे दोन आपण ह्या दोन्ही पांढऱ्या मोतीवर परत एक 6-6 मण्यांचं गोल तयार करून घेऊया. आता परत इथं दोन मोती घालायचे. आता परत सुई तिकडच्या पांढऱ्या मोतीपर्यंत घेऊन जाऊया. अतिशय छान दिसती ही डिझाईन. तुम्हाला समईसाठी जर करायचं असेल तर षटकोन आपण जे सुरुवातीचे 6 भाग केले ते थोडे मोठे करावं लागणार आहेत तुम्हाला. आता आपण इथं निरांजनचं दाखवतोय छोटा भाग. आता ह्या मोतीमधून घ्यायची सुई. हे 4 खालचे मोती आपण 2 घातलेले, अशा प्रकारे हे आपण 4 जोडून घेतलेले आहेत. आता परत सुई आपल्याला तिकडच्या मोतीमध्ये शेवटच्या लाल मोतीपर्यंत घेऊन जायची आहे, इथंपर्यंत घेऊन जायची. आता आपण हे 4 भाग जोडून घेतलेले आहेत. असेच दोन्ही भाग पुढचे जोडून घेऊयात. आता हा 5वा भाग आपण हा जोडून घेऊयात आणि इकडं 6वा भाग जोडून घेऊयात. सेम तसंच जोडायचं आहे आणि पूर्ण रांगोळी तयार करायची. आता पूर्ण भाग आपण जोडून घेऊयात सगळे, म्हणजे मधला भाग तो गोल राहतो व्यवस्थित. आता हे 6 भाग आपण जोडून घेतलेले आहेत. आता शेवटला जोडताना पण तसंच करायचं आहे. आता खालच्या बाजूनी सुई आहे म्हणून आपण इकडच्या मोतीमधून फक्त सुई काढायची, इथं मोती घालायचं नाही आहे खालच्या बाजूला, आणि परत वरच्या बाजूला 2 मोती घालायचे आहेत. आता ह्या 2 मोतीवर इकडे आणि इकडे 6 मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे. आता 2 मोती घेऊया आपण. आता 2 मोती घेऊन इकडं आपण 6 मण्यांचं गोल केलेलं आहे आणि तसंच तिकडं पण करून घेऊया.
हे तुम्ही वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवू शकता, वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला हवे असलेल्या. आणि ही रांगोळी अतिशय सुंदर दिसते आणि छोटी रांगोळी आहे निरांजनसाठी, तर तुम्हाला ही संक्रांतीला वाण म्हणून पण देण्यासाठी उपयोग करू शकता तुम्ही. किंवा गौरी गणपतीसमोर डेकोरेशनसाठी पण जे छोटे छोटे आपण निरांजन ठेवतो त्याच्याखाली आपण हे ठेवू शकतो, किंवा आपण ह्याच्यामध्ये नैवेद्याची वाटी किंवा छोटा तांब्या गडू काही पण ठेवू शकतो डेकोरेशनसाठी. तर दोरा आपण कट करून घेऊया इथं. अशा प्रकारे ही सुंदर अशी आपण रांगोळी बनवलेली आहे. मधला भाग गोल आलेला आहे. आपण अगोदर केलं होतं तेव्हा मधला भाग षटकोनी होता, पण आता इथं आपण मधला भाग गोल केलेला आहे. आता ह्या डिझाईनमध्ये तुम्ही ह्या छोटा छोटा निरंजन असतो ते ठेवू शकता, किंवा छोटा गडू, तांब्या किंवा नैवेद्याची वाटी पण ठेवू शकता, किंवा हळदी कुंकाचे करंडे, करंड्याच्या भोवती तुम्ही ही डिझाईन ठेवू शकता. आता संक्रांत आहेच, तर संक्रांतीला तुम्ही असे छोट्या छोट्या रांगोळ्या करून तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून पण देऊ शकता. आणि हे डिझाईन तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये कलर कॉम्बिनेशनमध्ये पण बनवू शकता. अगदी वेगळी डिझाईन आहे, तर सर्वांनी नक्की बनवायचा प्रयत्न करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू बघण्यासाठी आणि शिकण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.